नमस्कार, ब्रेकिंग विदर्भाच्या वावर पॉवर या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. Welcome, मी माही अंबुलकर. आजच्या या सेगमेंटमध्ये आपण पाहूया शेतकरी आंबा उत्पादनातून कसा मिळवतो आहे नफा. नवनवीन अपडेट ब्रेकिंग विदर्भाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच बेल आयकॉन वरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवनवीन अपडेट्सचे नोटिफिकेशन मिळत राहील. तळेगावच्या शेतकऱ्याने आंबा पिकातून घेतली उंच भरारी. विदर्भातील सगळ्या प्रजातींचा रसाळ आंब्याची केली लागवड. थेट झाडालाच नैसर्गिक पद्धतीने पिकलेले आंबे विकत असल्याने मागणी वाढली. आंबा पिकातून सुशिक्षित तरुण कमवतो वर्षाला लाखो रुपये. वर्धाच्या तळेगाव येथे एका सुशिक्षित तरुणाने पारंपरिक शेतीला फाटा देत आपल्या शेतात आंबा लागवडीचा मोठा प्रयोग केला आहे. या आंब्याच्या पिकापासून या तरुण शेतकऱ्याने लाखोंची उलाढाल केली. अतुल कुरवाडे असे या शेतकऱ्याचे नाव असून त्याने नैसर्गिक पद्धतीने आंब्याची शेती करून नफा मिळवला आहे. ग्राहकाला झाडावरच पिकलेले आंबे थेट विकले जात आहे. आंबा म्हटले की बाजारात जायचे आणि विकत आणायचे, ते मग केमिकलने पिकवलेले आहे की नैसर्गिक याचा ग्राहक देखील विचार करत नाही. पण वर्धाच्या तळेगाव श्यामजी पंत येथे झाडावर पिकलेले नैसर्गिक आंब्याचे फळ उपलब्ध होत आहे. अतुल कुरवाडे या शेतकऱ्याने नैसर्गिक शेती साध्य करून हा प्रयोग यशस्वी केला आहे. पाणबसण म्हणजेच पाणी साचून राहणाऱ्या जमिनीत शेतकऱ्याला उत्पन्न घेणं कठीण झालं होतं. त्यामुळे पारंपरिक पिकाला फाटा देत आंबा पिकाची लागवड केली. आता झाड मोठी झाली की त्यामुळे शेतकऱ्याला मेहनतीचं फळ चाखायला मिळत आहे. अतुल कुरवाडे हा तरुण शेतकरी उच्च शिक्षित असून त्याने वैद्यकीय क्षेत्रात पदवी घेतली आहे. अतुलकडे असलेल्या पाच एकर शेतीत आंबा पिकाची लागवड केली. या आंब्याच्या बागेत प्रत्येक प्रजातीचे झाडे आहे. यामध्ये केसरी, हापूस, दशेरी, लालबाग, मलिका, बैगनफल्ली या प्रजातींच्या आंब्याचा समावेश आहे. विशेष म्हणजे हे आंबे झाडालाच पिकत असून झाडावरच पिकलेले आंबे इथे थेट शेतातूनच विक्रीला उपलब्ध असल्याने ग्राहकांची संख्या वाढली असल्याने शेतकरी समाधानी आहेत.
नमस्कार, माझं नाव अतुल कुरवाडे आहे. अं, माझ्या पाच एकराची बाग आहे. पाच एकराच्या बागेमध्ये पानमसन जमीन असल्यामुळे कोणतीही आपलं इथं शेती होत नाही, म्हणून पारंपरिक शेती सगळी बंद करून म्हटलं मला आंबे लावायचे म्हणून असं कल्पना आली. मग इथं आंबे लावले. आंब्यात अं, उत्पन्न म्हणजे झाडं पण छान बनले या जमिनीमध्ये आणि उत्पन्न पण छान येऊन राहिलं आणि पूर्ण नैसर्गिक शेती असल्या कारणानं लोकांचा खूप चांगला आपला प्रतिसाद आहे मला. आणि दरवर्षी माझा पाच ते सात लाखाचा माल दरवर्षी सेल होतो.
अं, इथे पाच ते सहा प्रकारच्या प्रजाती आहे. जसं माझ्याकडे केशर, सगळ्यात चांगला केशर आहे ते गुजरातचा केशर आहे. केशर येते, हैदराबादी हापूस आहे, लालबाग आहे, बैगनपल्ली आहे, मलिका आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती आहे. नैसर्गिक अं, आणि ऑर्गॅनिक शेती क- कर- करत असल्यामुळं आंब्याची टेस्ट खूप छान आहे आणि लोकांना इथे एकदम नॅचरली झाडावर पिकलेला आंबा खायला मिळतो. त्याच्यामुळं लोकांची खूपच जास्त आपल्या इकडे हे आहे.
आंबा पिकातून दरवर्षी पाच ते सात लाख रुपयांच्या आंब्याची विक्री करून चांगला नफा मिळवतो आहे. शेतकऱ्यांच्या या प्रयत्नाला नियोजनाचं बळ मिळते आहे. नैसर्गिक शेतीसाठी तजवीज केली गेली आहे. गुरांचा गोठा यासाठी फायद्याचा ठरतो आहे. शेतकऱ्यांच्या या वेगळ्या प्रयत्नामुळे उत्पन्नात वाढ झाली. त्यामुळे कमी खर्चात कमी गुंतवणूक करून नैसर्गिक शेतीमधून नफा मिळवत असल्याने आम के आम गुठलियों के दाम म्हणण्याची वेळ आली.